आमचा मुख्य हेतू जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवणे आहे, पंकजा मुंडे. हे राज्य कार्यकारिणीचे महाराष्ट्र प्रदेशचे अधिवेशन आहे. भाजपची एक संघटनात्मक रचना, संस्कार आहे. या बैठकीला देशाचे गृहमंत्री अमित शहा मार्गदर्शन करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजपचे सर्व नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुंबईचे कोर कमिटीच्या लगातार बैठका सुरू आहेत. प्रत्येक मतदारसंघावर महायुती म्हणून चर्चा केली जात आहे. विजयाकडे कसे कूच करता येईल याची योजना तयार करत आहेत. आमचा मुख्य हेतू जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवणे असल्याचं भाजपच्या नेत्या विधान परिषदेचे आमदार पंकजा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
हे अ, राज्य कार्यकारिणीचं आमचं महाराष्ट्र प्रदेशचं अधिवेशन आहे. भारतीय जनता पार्टीची एक संघटनात्मक रचना आहे, एक संघटनात्मक संस्कार आहे आणि त्या संस्काराचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ही आमची राज्य कार्यकारिणीची बैठक असते. या बैठकीला स्वतः अमितभाई शहा मार्गदर्शन करणार आहेत. आमच्या राज्याचे सर्व नेते, जसे आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, देवेंद्रजी आणि सर्व नेते या कार्यकारिणीला उपस्थित राहणार आहेत. विविध नेत्यांचे मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे एक उत्साह कार्यकर्त्यांच्यामध्ये नक्कीच या प- मीटिंगमधनं भरणार आहे.
अ, ताई, अ, विधानसभेचा रोडमॅप जो आहे तो आज पदाधिकाऱ्यांना जाहीर केला जाईल का? कारण आता काही दिवसच उरलेले आहेत विधानसभेसाठी.
निश्चितच आम्ही आपण पाहत आहात, मुंबईमध्ये कोर कमिटीच्या लगातार बैठका चालू आहेत. तासन तास आम्ही बैठका करतोय. प्रत्येक मतदारसंघावर आमच्या महायुती म्हणून चर्चा करतोय. आमचे सहकारी जे पक्ष आहेत त्यांच्या आणि आमच्या शक्तीचा कसा आम्हाला संगम करता येईल आणि कसा विजयाकडे आम्हाला एक कूच करता येईल याचा आम्ही सगळा प्लॅन करतोय. ही जी बैठक आहे ही नक्कीच आम्हाला रोडमॅप देणार आहे विधानसभेचा आणि प्रत्येक बूथचा रोडमॅप इथे.
हे आहे की तो युतीसोबत एकमेकांसोबत कॉम्प्रोमाइज करून जाणार आहे, कारण जागा वाटप हा सगळ्यात महत्वाचा इश्यू असणार आहे. अशा वेळी नक्की मग मोठा भाऊ म्हणून हा.
हे पहा, युतीचं राजकारण म्हणजे युतीमध्ये आपल्याला या गोष्टींची सवयच आहे वर्षानुवर्ष. जेव्हा एखाद्या युतीमध्ये आपण येतो तेव्हा जागा वाटपाचा एक फॉर्म्युला ठरत असतो. त्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याला विजयाला समोर धरून तो फॉर्म्युला ठरत असतो आणि त्याप्रमाणे तो फॉर्म्युला ठरणार आहे. आमचा म्हणजे मुख्य जो हेतू आहे तो जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवणे असा.
Bureau report, S B N Marathi, Pune.